Dapoli तालुक्यातील साकळोली गावातील स्थानिक रहिवासी सुदेश सुरेश तांबे, राहणार साकळोली, वय वर्ष 41, यांचा गुरुवार खेर्डी येथे 10:30 वाजता HP gas नजदीक हायवेवरती अपघात झाला. ही बातमी दापोली पोलीस स्टेशनला मिळताच तत्कालीन पोलीस घटनास्थळी दाखल होऊन सुदेश तांबे यांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये दापोली येथे उपचार करताना दाखल करण्यात आलंय. मात्र अपघातामध्ये सुदेश तांबे यांची परिस्थिती खालावल्यानं त्यांना पुढील उपचाराकरता उपजिल्हा रुग्णालय दापोली येथून डेरवण हॉस्पिटल येथे हलवण्यात आलेलं आहे. सलीम रकांगे, kokankatta news, Dapoli, Ratnagiri.
ए, खेर्डीत चाललं काय? येतोय, येतोय. मी तिकडे चाललोय. हा हा, जाऊया, तू जाऊन ये तिकडे. अरे, बंटीला पाठवलं गाडीची चावी काढायला. त्याला बोल चावी घेऊन इकडे.
ए भाऊ, भाऊ.
अगं भाई मान दे. अहो, मी हाय.